देशाच्या स्वातंत्र्यासाठी हजारो लोकांनी बलिदान दिलं, अनेक जण शहीद झाले. भारतीय तिरंगा म्हणजे प्रत्येक भारतीयाचा स्वाभिमान आहे. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी दिवशी बाजारात मिळणारे प्लास्टिकचे किंवा कागदी राष्ट्रध्वज रस्त्यावर टाकू नयेत. राष्ट्रध्वजाचा अवमान होणार नाही याची प्रत्येकानं काळजी घ्यावी असं आवाहन हिंदू जनजागृती समितीचे किरण दुसे यांनी केलंय.
15 ऑगस्ट हा भारतीय स्वातंत्र्य दिन आणि 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन. या दोन्ही राष्ट्रीय उत्सवांच्या निमित्तानं हल्ली कागदी किंवा प्लास्टिकच्या राष्ट्रध्वजांची विक्री होते. पण बऱ्याचदा असे कागदी आणि प्लास्टिकचे राष्ट्रध्वज नंतर रस्त्यावर किंवा कोंडाळ्यात पडलेले आढळतात. तिरंगा ध्वज प्रत्येक भारतीयांसाठी अस्मिता आणि स्वाभिमान आहे. त्यामुळे कळत न कळत राष्ट्रध्वजाचा अवमान होणार नाही याची प्रत्येकानं काळजी घ्यावी असं आवाहन हिंदू जनजागरण समितीच्या वतीनं करण्यात आलंय.
मात्र हा ध्वज सायंकाळी दुसऱ्या दिवशी सगळीकडे आपल्याला इतस्ततः पाहायला मिळतो. हा एक प्रकारे होणारा राष्ट्रध्वजाचा अपमान आहे. हे थांबवण्यासाठी हिंदू जनजागृती समिती गेली 21 वर्ष प्रबोधनाचं कार्य करत आहे. त्याचबरोबर प्लास्टिकच्या राष्ट्रध्वजाच्या माध्यमातून होणारी विडंबना थांबवण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयात जी याचिका 2011मध्ये आपण दाखल केली होती, त्या संदर्भात शासनाने या संदर्भात बंदी घालावी असं परिपत्रकसुद्धा काढलेलं आहे. पण प्रत्यक्षात आजही आपल्याला प्लास्टिकचे राष्ट्रध्वज सगळीकडे पाहायला मिळतात. या ध्वजावर पूर्णपणे पोलीस प्रशासनाने बंदी आणावी आणि समस्त भारतीयांनी राष्ट्रध्वजाचा अवमान होऊ नये यासाठी प्रयत्न करावे असं आवाहन मी सर्वांना करत आहे.